मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्य आहे त्याला आता चंद्राकडे बघून असं स्वप्न दिसतं की मंजू त्याच्याजवळ आली आहे. दोघेजणं एका ठिकाणी बसले आहेत आणि गप्पा मारतायत. सत्या मंजूला म्हणतो की काय हो वाघमारे, खरंच खूप भारी आहात तुम्ही हा. आणि असं ते एकमेकासोबत असं प्रेमाने बोलत असतात असं त्याला स्वप्न पडतं आणि त्याला असं वाटतं मंजू त्याच्याजवळच आहे. आणि त्याला नंतर तो बघतो, डोळे उघडतो आणि म्हणतो की हे तर माझं स्वप्न होतं. आणि सत्या इकडे तिकडे बघायला लागतो तर कोणीच नसतं, तो एकटाच तिथे उभा असतो. तो म्हणतो की हे तर माझं स्वप्न खरं व्हावं असं मला वाटतंय असं म्हणतो. आणि आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते सकाळी सकाळी. तेवढ्यात तिला एखादा वरच्या साहेबांचा कॉल येतो आणि ते म्हणतात की हे बघा वाघमारे इन्स्पेक्टर, तुमचं काय चालू आहे हो? तुम्हाला माहिती आहे का काय होतं इथे? अहो तात्यासाहेब जेलमधून फरार झाले आहेत, तुम्हाला माहीत नाही का ही गोष्ट? तर आता मंजू म्हणते काय बोलताय तुम्ही? तर आता लगेच ते म्हणतात काय बोलता म्हणजे तुमचं लक्ष कुठं आहे? अहो ते जेलमधून पळून गेले, लवकर त्यांना शोधायला लागा तुम्ही. तर आता जी मंजू आहे ती तात्यासाहेबांना शोधायला लागते आणि एका ठिकाणी येऊन उभा असते, ती तिकडे तोंड करून उभा असते. ती म्हणत असते की कुठे गेले असेल तात्यासाहेब? आणि ते साहेब मंजूला बोलल्यामुळं तर मंजू म्हणते की खरंच कुठं गेले ना ते साहेब, मला शोधून काढावं लागणार आहे असं म्हणते. आणि म्हणते की कुठं जाणार आहे बरं, जाऊन जाऊन तरी कुठं जाईल. ती एका ठिकाणी येते आणि तिथे एकटीच निवांत उभं असते. तेवढा तिकडं जो सत्य आहे तो तिथून चाललेला असतो आणि तो मंजूला बघतो आणि मंजूला बघितल्यावरती तो म्हणतो वाघमारे, ह्या तर वाघमारे ते काय करताय एकट्या. आणि सत्या आता मंजूकडे यायला लागतो आणि मंजूकडे तो बघत राहतो गाडीमधून नेमकं वाघमारे ते काय करतायत ते. तर आता बघूया पुढील भागामध्ये नेमकं तात्यासाहेब आता कुठं पळून गेले असेल आणि काय घडलं असेल हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.